जय जय राम कृष्ण हरी।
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 जय जय राम कृष्ण।
पुंडलिक वरदा हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु तुकाराम महाराज की जय. श्री गुरु बळवंत बाबा महाराज की जय. श्री गुरु वासुदेव बाबा महाराज की जय. श्री गुरु सुधाकर बाबा महाराज की जय. आम्हा घरी धन शब्दांचीच रत्ने, शब्दांचीच शस्त्रे यत्न करू. शब्दची आमुच्या जीवाचे जीवन, शब्द वाटू धन जन लोका. शब्दची आमुच्या जीवीचे जीवन, शब्द वाटू जन धन जन लोका. तुका म्हणे पाहा शब्दची हा देव, शब्देची गौरव पूजा करू. शब्दची आमुच्या जीवाचे जीवन, शब्द वाटू धन जन लोका. प्रस्तुत अभंग संत शिरोमणी जगद्गुरु जगदवंदनीय तुकोबाराय यांचा तीन चरणाचा. तुकोबाराय इथे असं म्हणतात की आमच्या घरी जे धन आहे ते कोणतं आहे, तर आमच्या घरी जे शब्द आहेत तेच आमची रत्न आहेत. आम्हा घरी धन शब्दांचीच रत्ने. आमच्याकडे आमच्या घरी कोणती रत्ने आहेत, तर शब्द हेच आमची रत्न आहेत. आता इथे शब्द म्हणजे कोणता शब्द? तर त्या भगवंताचं नाव म्हणजे विठ्ठल. हा जो शब्द आहे किंवा पांडुरंग हा जो शब्द आहे, हा शब्द हा आमचं काय आहे, हे रत्न आहे. आणि हे शब्दच म्हणजे सगळी भगवंताची नामे, हे शब्दच आमच्यासाठी काय आहेत तर शस्त्र आहेत असं इथे म्हणतात. म्हणून आम्हा घरी धन शब्दांचीच रत्ने, शब्दांचीच शस्त्रे यत्न करू. यत्न म्हणजे जतन. पण शब्दही आमच्यासाठी शस्त्रासारखी आहेत. हे शब्द आमच्यासाठी कसे आहेत तर शस्त्रासारखी आहेत. आणि म्हणून आम्ही काय करू, त्यांचं जतन करू. या शस्त्रांचे आम्ही काय करू, नीट जतन करू. का? शस्त्र जे असतात त्यांना जतन करावं लागतं, म्हणजे त्यांना व्यवस्थित वापरावं लागतं किंवा त्यांची व्यवस्थित निगा ठेवली जाते तरच ते उपयोगी येतात. त्याप्रमाणे हे जे शब्द आहे ह्या शब्दांचा आम्ही नित्य वापर करू. मग कोणत्या शब्दाचा? तर विठ्ठल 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 या शब्दाचा. म्हणून तुकोबाराय म्हणतात, बोलावा विठ्ठल, पाहावा विठ्ठल, करावा विठ्ठल जीवभाव. की काय बोलावं तर विठ्ठल, काय पाहावं विठ्ठल, आणि जे काय करावं ते विठ्ठलच करावं. हे शब्द जे आहेत दुसऱ्या चरणामध्ये तुकोबाराय असं म्हणतात की हे शब्द हेच आमच्या जीवीचे जीवन आहे. कारण ह्या शब्दांची उच्चारणा करणं किंवा उच्चारणं हेच आमचं जीवन आहे. जर त्या भगवंताचं नामचिंतन नाही केलं तर तुकोबाराय म्हणतात की आम्हाला अस्वस्थ वाटतं. म्हणजे हे आमचं जीवन झालेलं आहे की जर ते शब्द जर आम्ही नाही उच्चारले, त्या भगवंताचं नामस्मरण नाही केलं तर आम्हाला काहीतरी वेगळं वाटतं किंवा आम्हाला अस्वस्थ वाटतं. म्हणून ते म्हणतात की शब्दची आमुच्या जीव जीवाचे जीवन, आमच्या ज्या जीवा जीव आहे त्या जीवाचं जीवन काय आहे ते शब्द, म्हणजे कोण? विठ्ठल. शब्द वाटू धन जन लोका, म्हणजे ह्या भगवंतालाच आम्ही ह्या जनामध्ये वाटू. कसं? तर त्या भगवंताच्या नामाची कीर्ती गाऊन त्या जनलोकामध्ये आम्ही वाटू. हे शब्दरूपी धन आम्ही लोकांना त्याप्रमाणे देऊ की त्या भगवंताच्या नामाची महती सांगू, त्या भगवंताचं नामस्मरण कसं करावं ते सांगू, त्या भगवंताचं नामचिंतन कसं करावं ते सांगू जनलोकात, आणि त्याचा प्रचार त्याचा प्रसार करू. तिसऱ्या चरणात तुकोबाराय म्हणतात, तुका म्हणे पहा शब्दची हा देव. पहा शब्द हाच देव आहे. आता शब्द हाच देव आहे असं का म्हटलेलं आहे, असं का तुकोबाराय म्हणतात? कारण वेदांना काय म्हटलं जातं? शब्द ब्रह्म असं म्हणतात. कोणाला? वेदांना शब्द ब्रह्म म्हणतात. आता वेदांना शब्द ब्रह्म का म्हणतात? कारण हे वेद भगवंताच्या श्वासापासून निर्माण झालेले, म्हणजे ते भगवंतापासूनच निर्माण झालेले आहे. आणि म्हणून ह्या वेदांना काय आपण म्हणतो? शब्द ब्रह्म. आणि म्हणून तुकोबाराय म्हणतात की शब्देचीच गौरव पूजा करू. तुकोबाराय म्हणतात की ह्या शब्दाची म्हणजे ह्या विठ्ठलाची, ह्या परब्रह्माची काय म्हणतात त्या शब्दरूपी देवाची, ह्या शब्दरूपी देवाची पूजा आम्ही शब्दानीच करू. आता शब्दानीच देवाची पूजा कशी करावी? शब्दानेच देवाची पूजा आपण करू जेव्हा असं म्हणतायत, म्हणजे कसं? तर उत्तम पद्धतीने गायन करू, उत्तम पद्धतीने कीर्तन करू आणि स्तोत्र म्हणू. आम्ही त्या भगवंताचं नाम अगदी हळुवारपणे आपण आम्ही घेऊ आणि त्या भगवंताला आळवू आणि प्रसन्न करू. म्हणून त्या भगवंताची सेवा त्या शब्दानेच करू असं म्हणतायत. आणि असं केल्याने काय होईल तर त्या भगवंताला करुणा येईल. कोणाची? त्या भक्ताची.
एकतत्व नाम दृढ धरी मना, हरीसी करुणा येईल तुझी. ते नाम सोपे रे रामकृष्ण गोविंद, वाचेसी सद्गद जपे आधी. माऊली म्हणतात की ते आधी जपणं गरजेचं आहे. आणि म्हणून तुकोबाराय त्या शब्दाची सेवा त्या शब्दानेच करतात. रामकृष्ण हरी.
पुंडलिक वरदे श्री ज्ञानदेव पंढरीनाथ महाराज की.